हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. कसे आहात सर्वजण? मस्त आहात ना? मस्तच राहा. मी राधिका स्वागत करते आपल्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज सकाळी सकाळी तर माझं चाललं होतं तूप काढायचं आणि तूप मी असं तर मी डायरेक्ट शाई लावलेली कढईमध्ये टाकली आणि ही पद्धत पण बहुतेक जणांना माहीत असेल तूप काढायची. तर त्याच्यानंतर इथं मी वाटाण्यावरती काढून ठेवले होते फ्रीजमधून. मला ह्याची सुकी भाजी बनवायची होती. आता टिफिनला पण द्यायची होती आणि डब्याला पण दुकानामध्ये द्यायची होती. तर इथं माझं तूप काढायचं चालू होतं. एका साईडला दूध गरम व्हायला ठेवलं होतं. त्याच्यानंतर सगळं तूप वगैरे काढून घेतलं आणि स्वयंपाक पण बनवायचा होता. आता तूप काय एवढं जास्त निघालं नव्हतं. तर आता इथं तुम्ही बघू शकता 1-1.5 पेला तूप निघालं असेल. तर आता हे आता अजून एकदा थोडंसं गरम करून घ्यायचं आणि नंतर थंड झालं की मग डब्यामध्ये भरून ठेवणार आहे. तर चला आता सगळा स्वयंपाक बनवून घेते मी. तर इथं मी बाजरीच्या भाकरी पण बनवल्या होत्या. दुकानामध्ये द्यायसाठी डबा भरून ठेवला, भांडी वगैरे सगळी घासून ठेवली आणि चपात्यासुद्धा बनवल्या होत्या. पण म्हणलं चला आज बाजरीच्या भाकरी पण बनवून घ्याव्या आणि बाजरीचं पीठ नंतर कडू होतं असं म्हणते, त्याच्यामुळं मग मी बाजरीच्या भाकरीचं पीठ संपवायचा विचार करते. तर इथं त्याच्यानंतर जेवण वगैरे केलं आणि नंतर वरून कपडे आणले होते. आणि मी वरून कपडे आणले की मग त्या दोघांचं चालू असते इथं कपड्यांच्या घड्या घालायचं हे ते काय तर. आणि हां, तुम्हाला माझा आवाज थोडासा वेगळा वाटत असेल कारण सर्दी झाली त्याच्यामुळे आवाज थोडासा वेगळा येतोय. आणि तब्येत जरा जरी ठीक नसली की मग काम पण करायला मूड येत नाही आणि मग पोरं पण दमवते ती, त्याच्यामुळं काय सुचत नाही असं होतं माझं.
बघ की उर्वी, पिल्लूची केस लय वाढले, ती कट करूया का आपण? केस कट करूया? कट करायची केस? हॅलो हॅलो म्हण ग, हॅलो हॅलो कर तू, तू कर की. तुझं हेड कुठं आहे दाखव ग, तुझं हेड दाखव. हेड कुठं आहे? हेड दाखव, तुझं हेड कुठं आहे ग? हेड हेड दाखव, हेड. नाही ना सांगत तू, राहू दे.
तर इथं मी उर्वीला हेड दाखव म्हणत होती, पण तिनं काय दाखवलंच नाही आणि तिच्या मनात असलं तरच ती दाखवते. आणि श्रीचं पण तसंच असायचं, त्याला मी आपण स्वतःहून काय विचारलं तर काय सांगणार नाही आणि त्याच्या मनानं सांगायचं असलं तरच मग सांगणार. त्याच्यानंतर मी इथं संध्याकाळच्या स्वयंपाकाला सुरुवात केली. देवाला दिवा अगरबत्ती लावली आणि एकीकडच्या साईडला तुरीची डाळ शिजत घातली होती, पण तुरीची डाळ करायची कॅन्सल केली. आणि काल शाबूच्या वड्यासोबत खायला दही आणलं होतं, तर ते शिल्लक होतं, तर त्याची म्हणलं कढी बनवायची. आता ह्यांना काही कढी आवडत नाही, त्यांच्यासाठी मग आंबे आणलेले होते, तर ते शिल्लक होते, तर त्याचा आमरस बनवायचा होता. तर इथं मी कढीसाठी मिरची, कोथिंबीर, लसूण, जिरे बारीक करून घेतलं मिक्सरमधून. जास्त बारीक पण नाही केलं, असं मोठं मोठंच केलं.
त्याच्यानंतर इथं मी दही एकदा मिक्सरमधून फिरवून घेतलं आणि त्याच्या अगोदर मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाण्याचं कूट होतं, तर शेंगदाणे पण बारीक करून घेतले अगोदर आणि नंतर मग दही हे करून घेतलं. आता इथं कढीला फोडणी देते आता. तर आता इथं मी अगोदर कढीपत्ताच टाकून घेतला, मोहरी टाकायची विसरले. आता कढीपत्ता, मोहरी, थोडंसं जिरं आणि जे बारीक केलेलं वाटण आहे तर ते मिक्स करून इथं मी कढी बनवून घेतली. आता आपण दह्याची कढी बनवतो तर ताकाचीसुद्धा कढी छान होते. तर आमची आई ताकाची कढीच बनवायची अगोदर, दह्याची कढी मी अगोदर कधी खाल्ली नव्हती. त्याच्यानंतर इथं मी 2 आंबे घेतले होते, धुवून घेतले स्वच्छ. आता ह्याचा रस बनवायचा होता तर त्याच्यावरची साल अगोदर मी चाकूने काढून घेते आणि नंतरच मग मिक्सरमधून डायरेक्ट साखर टाकून आमरस बनवून घेते. तर आता इथं मी अगोदर सगळ्या म्हणजे चपात्या वगैरे बनवून घेतल्या होत्या आणि नंतरच मग भाजी आणि इथं आमरस बनवायला घेतला होता. तर इथं आता आमरस बनवून झाला आहे बघा, 2च आंब्याचा मी बनवला, भरपूर असा झाला आहे आणि घट्टसुद्धा झाला आहे. चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथंच समाप्त करते. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि जर चॅनलवरती कोण नवीन असेल तर त्यांनीसुद्धा चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच आणि नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, टेक केअर आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.